छाप्या वाटायला सगळ्यांना, कशाला नाव काढलं म्हणून तुम्ही मस्त जाऊन आले. सॉरी बरं का, तुम्हाला सोडून गेलो. चला, आजचं महत्वाचं करंट आहे, महत्वाचा पुरस्कार आहे. हे आपल्या अकॅडमीचं नाव आहे, लोगो आहे, बघून घ्या, विसरतान. हा काय लोगोचं सांगा बरं, काय लोगो मध्ये काय तुम्हाला काय वाटते? लोगो हेच का लोगो असेल का? कधी विचार केला का कोणी? हम्म काय? वा वा, गुड गुड. सूर्यासारखा दीप लावायचा आपल्याला, यशाचे दीपक उजळायचे. तुमचे तुम्ही दीपक आहेत, तुम्हाला यश जोडायचे, मग तुम्ही यशो दीपक होतात. हे आमिर, म्हणून यशोदीप असू शकते ना असं काही पण. चला, महत्वाचा पुरस्कार आहे बघा, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हा दरवर्षी कुठं ना कुठेतरी विचारला जातो. दोन दोन याच्यात पुरस्कार दिला जातो हा, एक तर संस्थेला दिला जातो किंवा व्यक्तीला दिला जातो. पण ह्या वर्षीचा पुरस्कार महाराष्ट्राच्या लेफ्टनंट कर्नल सीता शेळके यांना भेटलाय, म्हणून प्रश्न येणार याच्यावर. लेफ्टनंट कर्नल आपल्या महाराष्ट्राच्या. आणखीन हा प्रश्न आज पेपरला येणार होता, पण आपण काल घेतल्यामुळे ती कालचाच डेट आली. हे आजच्या पेपरला असं नाही, आजचा जो करंट अफेअर असेल किंवा जे आजचा पेपर आला असेल लोकसत्ता वगैरे कोणता, त्याच्यामध्ये आला असेल हे महाराष्ट्राच्या लेफ्टनंट कर्नल सीता शेळके, नाव लक्षात ठेवा, पुरस्कार लक्षात ठेवा, आणि त्या महाराष्ट्राच्या येतात. सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. बघा, या पुरस्काराची रक्कम एक कोटी रुपये, संस्थेला दिला तर पाच कोटी रुपये असती. पण दरवर्षी कोणाला कोणातरी जाहीर होतो, कधी संस्थेला जाहीर होतो किंवा कधी व्यक्तीला जाहीर होतो. सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार हे कालच का का दिला असेल सांगा बरं? हा, दर जानेवारी दोन हजार तेवीस तास हे पुरस्काराचं वितरण होतं. आपण त्याला पराक्रम दिन म्हणतो. सुभाष बाबू, सुभाषचंद्र बोस, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. हा, हे शब्द आहेत ना त्यांचे. तुम मुझे टाइम दो मैं तुम्हें मार्क्स दूंगा. हा, चला, शांता शेळके मॅडम, लेफ्टनंट कर्नल. बघा, लेफ्टनंट कर्नल, लेफ्टनंट कर्नलसाठी सीडीएससी परीक्षा द्यावी लागते. झालं का? लिहिलं का? लक्षात राहताल. सीता शेळके कोणता पद आहे त्यांचं? Lieutenant colonel. कुठलं आहेत त्या? महाराष्ट्राच्या. पुरस्कार सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. आणखीन एक महत्वाचा पुरस्कार आहे ऑस्कर. बघा, भारतामध्ये काही पुरस्कार ऑस्करसाठी पाठवले जातात, पण ऑस्करच्या शर्यतीतून होमबाउंड आपला जो पिक्चर होता तो बाहेर पडलाय. ऑस्करवर पण प्रश्न विचारतात. आता याच्यामध्ये काय लिहा तुम्ही, हा असं लिहा, ऑस्कर शर्यतीतून होमबाउंड बाहेर आणि सिनर्सचा विक्रम. बघा सिनर्स नावाचा जो हे आहे ते सगळ्यात जास्त भेटलं सिनर्सला. सिनर्स बद्दल लिहायचं झालं, सिनर्सला सगळ्यात जास्त नामांकन भेटलेलं या वर्षीचं. सिनर्स सोळा नामांकनसह कुगलरच्या चित्रपटाचा इतिहास एवढंच नाही शर्यतीत आणखीन हे आणखीन आपण याच्यात पूर्ण ऑस्कर घेणार आहेत. ज्यावेळेस ऑस्कर पूर्ण जाहीर होतील, सगळ्यांना भेटतील त्यावेळेस आहे. पण कालचं करंट असल्यामुळे कालचं करंट घेतलेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, सिनर शर्यतीतून सिनरचा विक्रम झाला, होमबाउंड जो आपला भारतीय चित्रपट होता ऑस्कर शर्यतीतून बाहेर पडला. बाकी राहू द्या, हे आल्यानंतर परत एकदा आपल्याला वापस घ्यायचंय. सिनर्स कुगलर यांचा पुरस्कार आहे, कुगलर डायरेक्टर आहे, त्याचे निर्माते रायन कुगलर. तर हे पण लिहायचं लिहून ठेवा, सोळा नामांकन सह, नामांकन किती येतं सोळा. बघा ऑस्कर दरवर्षी पुस्तक असतोच, पुरस्कार असतो ऑस्करचा. कधी अभिनेता विचारतात, कधी अभिनेत्री विचारतात, कधी पुस्तक पिक्चरचं नाव विचारतात. पण भारताने यावेळेस होमबाउंडला पाठवलं होतं, पण तो बाहेर पडला आणि सिनर्सचा विक्रम झाला. म्हणजे यावर्षीचा ऑस्कर पुरस्कार सिनर्सलाच भेटणार. आणखीन जाहीर झाला नाही, फक्त ज्याला नामांकन भेटले असतात त्याला जाहीर होत असतो शेवटी. लक्षात ठेवा, ज्यावेळेस जाहीर होईल पुरस्कार त्यावेळेस त्याचे डायरेक्टर, त्याचे हिरो हिरोईन्स सगळे आपण एकत्रच घेऊयात. सध्यासाठी एवढंच, होमबाउंड बाहेर आणि सिनरचा विक्रम. बघा रणवीर कपूरला पीएनजी ज्वेलर्सचा सदिच्छा दूत भेटलंय रणवीर कपूर. आता आताचा एक प्रश्न आला होता, आता येईल नाही येईल सांगता येत नाही, पण माहिती असू द्या, पीएनजी ज्वेलर्सचा ब्रँड अँबॅसेडर आहे रणवीर कपूर. कोणी फॅन्स वगैरे असू शकतं रणवीर कपूरचे? हा आहेस का? नाही का? नाही म्हणून लिहायचं नाही, लिहावं लागेल. आता प्रश्न विचारला होता ऑडीचा ब्रँड अँबॅसेडर कोण होता? ऑडीचा नीरज चोप्रा आहे का नाही? मग आता रणवीर कपूरवर प्रश्न विचारू शकतात. आता खूप सारे ब्रँड अँबॅसेडर असतात, किती साऱ्या गोष्टी त्याचे ब्रँड अँबॅसेडर, पण आपल्या करंट मधला आहे, विचारू शकतात पीएनजी ज्वेलर्स. पण एवढं नाही विचारणार, मला वाटत नाही विचारणार. पण जर कोणी सेटर जर रणवीर कपूरचा फॅन असेल, त्याला वाटलं टाकाव, टाकू शकते ना, म्हणून म्हणतोय. आता जर टाकणार तर खूपच रणवीर कपूरचे पिक्चर बघितले असतील तर त्याला खूपच ते आवडले असतील त्याचे पिक्चर, तर टाकू शकतोय हे पण. हं मागे एक आपण हिरो बघितला पवन कल्याण आहे ना, पवन कल्याणला काय मार्शल आर्ट्स मध्ये पहिलं हे भेटणार, पहिला भारतीय कोण आहे आपला पवन कल्याण आहे, ठीक आहे ना. त्याच्यावर पण जर पवन कल्याणचा फॅन असेल तर पवन कल्याणवर प्रश्न होईल. झालं पीएनजी ज्वेलर्स.
ऍड येतं ना पीएनजी ज्वेलर्सचे. तिसरं टुडे स्पेशल म्हणजे कालचा डे होता बरं हे. बघा पराक्रम दिवस परीक्षेत प्रश्न विचारू शकतात, कारण नेताजी सुभाषचंद्र बोस यांची एकशे तिसावी जयंती आहे. असल्या पराक्रम दिवस कधी असतो मग तेवीस जानेवारी. आणि जयंती पण विचारू शकतात. दोन हजार ह्या वर्षीची नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती किती होती तर एकशे तिसावी. याच्याबद्दल मी हिस्ट्रीचा पण पोर्शन क्लिअर केलाय, कारण ह्या वर्षी एकशे तिसावी जयंती म्हणजे याच्यावर एक प्रश्न येणार दोन हजार सव्वीस ला, मग तो इतिहासाच्या दृष्टिकोनातून पण येऊ शकतो, त्यांचं काय काय कार्य होतं, म्हणून आपण इथंच क्लिअर करूयात त्यांचं काय काय कार्य होतं. बघा आपण करंट असं ठेवले, जीएस प्लस करंट अफेअर. बघा एवढं लिहा, बाकीचं घरी लिहा, पीडीएफ टाकतो मी असं पण. बघा जे अंदमान आणि निकोबार बेट आहेत, नेताजींना या बेटांना शहीद आणि स्वराज्य नाव दिले होते. इथं इतिहासाचा प्रश्न तयार होऊ शकतो, शहीद आणि स्वराज्य, अंदमानला शहीद म्हणलं, निकोबारला स्वराज्य म्हणलं. जर तुम्ही सुभाषचंद्र बोस बद्दल जर वाचलं असेल इतिहासामध्ये, झालं का तुम्हाला इतिहासामध्ये सुभाषचंद्र बोस झाले का? सांगा बरं, कोणत्या राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष होते राष्ट्रीय अधिवेशनाचे काँग्रेसच्या? गुगलला टाक, हरिपुरा आणि त्रिपुरी, ठीक आहे ना, ही माहिती पाहिजे सगळं आपल्याला. बघा राजपथ इंडिया गेट येथे नेताजींचा पुतळा बसून त्यांना मानवंदना दिली, परत त्यांना पुरस्कार. बघा असं यांच्या सुभाषचंद्र बोस बद्दल असं म्हणतात की हे मेले नव्हते, असं पण म्हणतात की यांना हे जिवंत होते त्या काळामध्ये. ज्यावेळेस ते जपानहून जर्मनीला जात होते त्यावेळेस काहीच म्हणणं होतं की त्यांच्या विमानाला आग लागली आणि ते तिथं शहीद झाले, पण काहींचं म्हणणं असं की ते गायब झाले आणि साधूचा वेश परिधान करून ते इकडे तिकडे फिरू लागले असं पण म्हणतात. पण भारत आपण यांना भारतरत्न प्रदान करण्यात आला होता, पण त्यांच्या घरच्यांनी भारतरत्न नकार दिला. का नकार दिला? कारण त्यांनी सुभाषचंद्र बोसांबद्दल ठोस काहीच सांगितलं नाही, कारण ते त्यांचं काही हेच सापडले नाहीत ना. झालं. आणि यांच्या संदर्भात आताच पुरस्कार जाहीर झाला, कोणाला? आताच लिहिलं की तुम्ही शांता शेळके का? ती शांता शेळके वेगळी. बघा असे येतात दोन पर्याय येतात, एक ती शांता येते दुसरी सीता येते. मग होता आपल्याला शांताच वाटती, पण शांता ती वेगळी, सीता ही शांता सीता असं कन्फ्युज होत असतं. म्हणून करंट जसं जसं वाढत जाईल तसं तसं कॉम्प्लिकेट होत जातं. नावं कधी सारखे येतात, पुरस्कार कधी सारखे येतात, मग लक्षात ठेवायचं. पुरस्कार कोणता? सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार सव्वीस चा लेफ्टनंट कर्नल महाराष्ट्राच्या सीता शेळके यांना प्रदान करण्यात आला. दर तेवीस जानेवारीला राष्ट्रीय पराक्रम दिवस साजरा करतो आपण आणि त्या दिवशी तो त्याचं दिला जातो. बघा कालचा एक पूर आपण लिहिला होता, तो न्यूज आली नव्हती पुस्तक पेपरला, पण ती आज आली. हे बाप्या नावाचा जो पुरस्कार आहे, बाप्या ठरला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट, शंभर टक्के प्रश्न असणार याच्यावर, कारण आंतरराष्ट्रीय चित्रपट स्पर्धेत मराठीचा आहे चित्रपट आहे. बघा चित्रपट कोणता आहे?
दमन सांगा, मला माहिती. बघा कोणता आहे? संत तुकाराम सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट पुरस्कार. माने सर म्हणत होते त्यांच्या गावातला काहीतरी माणूस आहे म्हणे या पिक्चर मध्ये. आता लिहा आपल्याला ह्या थोडेसे बघा, त्याचा दिग्दर्शक माहित नव्हता आपल्याला कोणता काल. त्याच्यामधला जो गिरीश कुलकर्णी आहे तो त्याचा अभिनेता आहे, अभिनेत्री राजश्री देशपांडे, याच्यावर पण प्रश्न विचारू शकतात. सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण होता बाप्या चित्रपटामधला किंवा अभिनेत्री कोण होती तर गिरीश कुलकर्णी आणि राजश्री देशपांडे. बघितला का कोणी? बघितला नसेल काय, ठीक आहे, लक्षात ठेवा. परत दिग्दर्शक म्हणून कोणाला भेटलाय? संतोष डावकर, चित्रपट गोंधळ. असा नाळ नाळ चित्रपटाचा डायरेक्टरचं नाव विचारलं होतं, रेड्डी काय तर व्यंकटराव रेड्डी काय असतं नाव होतं दोन हजार वीसच्या परीक्षेमध्ये. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून नाळचा कोण होता दिग्दर्शक, इथं पण प्रश्न तयार होऊ शकतात. बघा करंट मध्ये कुठं पण तयार होऊ शकतात प्रश्न. नाव लक्षात ठेवा, अभिनेता, अभिनेत्री, दिग्दर्शक, बाकी एवढं काही खालचे लक्षात ठेवायची गरज नाही. ही पटकथा, छायाचित्रकार सोडून द्या. ही तीन महत्वाचे असतात, दिग्दर्शक, हिरो, हिरोईन. ठीक आहे, त्यात कोण कोण आहे परत? जॅकी श्रॉफ, जब्बार पटेल, जाऊ दे सोडून द्या. झालं, लक्षात राहील. आणि हे कुठं आहे? The Asia Elysian field त्या स्पर्धेमध्ये. हा अरे थोडं राहिलं इकडं सुभाषचंद्र बोस बद्दल खाली, हा इतिहासाबद्दल आहे, त्यांचा इतिहास, त्यांचं जे कारकीर्द आहे आपण दोन मिनिटात बघूयात, कारण ही माहिती पाहिजे. जर इतिहासावर जर रिलेटेड प्रश्न आला तर आपल्या सुभाष बाबूंबद्दल माहिती पाहिजे. बघा सुभाष बाबू, बघा पहिल्यांदा I C S pass होणारे पहिले उत्तीर्ण आहेत, पण यांनी ते स्वीकार केले नव्हतं, कारण यांना शपथ घ्यायला लावली होती की तुम्ही त्या त्याची शपथ घ्या की तुम्ही ब्रिटिश राजवटीसोबत एकनिष्ठ राहाल, कारण त्यांना I C S ची परीक्षा पास होणारे ते पहिले होते एकोणीसशे वीस ला, परंतु त्यांनी ती नोकरी नाकारली होती. का नोकरी नाकारली होती? कारण त्यांनी ब्रिटिशांनी सांगितलं की तुम्ही शपथ घ्या, पण ते म्हणले मी शपथ घेऊ शकत नाही, म्हणून तर त्यांनी स्वीकार केला नाही. पहिल्याच प्रयत्नात पहिले I C S pass होणारे सुभाषचंद्र बोस आहेत वयाच्या तेविसाव्या वर्षी. बघा स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी तब्बल अकरा वेळा तुरुंगवास हे केलेला आहे एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्केचाळीसच्या काळामध्ये. बघा ब्रिटिशांच्या नजरकैदेतून वेषांतर करून ते निसटले होते, हे का नाही. आणि त्यांचं एक इथं पण विचारतात, झियाउद्दीन हे खोटं नाव वापरलं होतं, त्यांनी जर्मनीला गेले होते. त्यांनी काय केलं होतं, आझाद हिंद फौज आणि झाशीची राणी रेजिमेंट, त्यांच्या ज्या रेजिमेंट होत्या, चार पाच रेजिमेंट होत्या, त्याच्यावर पण प्रश्न येतो, हे पण लक्षात असू द्या. झाशीची राणी रेजिमेंट कोणी स्थापन केली तर सुभाषचंद्र बोस यांनी केली होती. आझाद हिंद त्याच्यात ते रासबिहारी बोस होते त्यांचे भाऊ.
परत हिटलरची भेट, गांधीजींना ते पहिल्यांदा काय म्हणले होते? राष्ट्रपिता म्हणून संबोधले होते. आणि आणखीन एक नेपोलियन कुठं चाललाय? एल्बोनियर, हा ते पण हेच म्हणले होते ना, ज्यावेळेस ते मिठाची चळवळ झाली होती, मग गांधीजी तिकडे चालले होते तेव्हा पण म्हणले होते. परत आणखीन पण यांनी असं एक स्टेटमेंट केलं होतं, ज्यावेळेस एकोणीशे वीसचा असहकार झाला होता त्यावेळेस ते आपण मागे घेतला होता, त्यावेळेस पण यांनी सांगितलं होतं. असे स्टेटमेंट लक्षात ठेवायचे. इतिहासात शिकले ना, शिकले का नाही सर ना? मग बघा परत घेतलेला बघा एकोणीशे ब्याण्णव मध्ये नेताजींना मरणोत्तर भारतरत्न जाहीर झाला होता, पण त्यांच्या मृत्यूबाबत असा वाद होता त्यावेळेस, मग ते वाद आणखी सुटला नाही म्हणून ते त्यांच्या घरच्यांनी भारतरत्न नको म्हणले. म्हणजे डायरेक्ट हिटलरला भेटले होते दुसऱ्या महायुद्धादरम्यान. खरं स्वातंत्र्य आपल्याला वाटतं गांधीजींना भेटलं आहे सगळ्यांचं, पण खरं जे इथून सुरुवात झाली होती, आपण ज्यावेळेस I N S तलवार जी जहाज होती आपल्यावर, तुम्हाला माहित असेल ना एकोणीशे शेहेचाळीसचं युद्ध, त्याच्या रेजिमेंट, ज्यावेळेस आपण हिंसेचा मार्ग स्वीकारला त्याच वेळेस आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. बघा गांधीजींनी सांगितलं अहिंसा करा, पण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे ज्यावेळेस यांनी हिंसेचा मार्ग स्वीकारला त्यावेळेस इंग्रजांनी माघार घेतली. इंग्रजांना कळालं की आपण आता आपला टिकाव लागू शकत नाही, सगळे हिंसे अहिंसेनं नाही झालं, पण आपल्याला असं वाटतं की एकाच माणसानं सगळं भेटलं, पण सगळ्यांचं शहीद, सगळ्यांचं बलिदान याच्यामध्ये. ठीक आहे, हे पण लक्षात असू द्या, राष्ट्रपिता म्हणून पहिल्यांदा संबोधलं होतं. घरी गेल्यानंतर हे लिहून काढा तुम्ही तुमच्या वहीमध्ये, इतिहासाच्या वहीमध्ये लिहा किंवा करंट अफेअरच्या याच्यामध्ये लिहा, हे पण महत्वाचं पार्ट आहे. ठीक आहे, बघा हे पण आपण करंट अफेअर बघितलं होतं महाराष्ट्राच्या चित्ररथावर. आपण जो हे जाहीर केला, काय केला, गणेश उत्सवाचा देखावा केला, आपण लिहिलेला आहे, हे का नाही. पण अशा प्रकारे हे असं असतं ना, आता कर्तव्य पथावरचा झालेलं आहे, त्याचा नंबर काढतात आणि आपला जो आपलं सांस्कृतिक वैभव आहे गणेश उत्सव ते आपण दाखवलेलं आहे. त्याची संकल्पना काय होते, गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक, ही संकल्पना आपण लक्षात ठेवा. आत वाटल्यास लिहा तिथं, असं लिहा. महाराष्ट्राच्या त्या दिवशी लिहिलं का नाही माहिती नाही, लिहिलं का आपण हे? फक्त गणेश उत्सव एवढंच लिहिलं होतं, सगळं लिहिलं होतं का? मग ठीक आहे, नसेल लिहिलं तर तेही लिहा. पण हे पण लिहिलं होतं प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे अध्यक्ष युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष तर अँटोनिया कोस्टा, आणि हे पण लिहिलं आपण. ठीक आहे, राज्य महोत्सव, आणि आणखीन पण याला राज्य महोत्सव पण आपण जाहीर केलेला आहे. राज्य महोत्सव कोणता आहे आपला? तर गण गणपती. झालं काय लिहिलं असेल ठीक आहे. बघा हे आपला डिफेन्सच्या रिलेटेड महत्वाचं आहे. सुखोई पंच्याहत्तर शत्रूला करणार चेकमेट, असं एक पाचव्या पिढीमधलं सुखोई विमान रशियाचं नवे लढाऊ विमान झालेलं आहे. पहिल्या उड्डाणाबाबत महत्वाची घोषणा केलेली आहे. हे माहिती पाहिजे आपल्याला. सुखोई पंच्याहत्तर आता जुन्या मिगच्या ठिकाणी एकोणतीसच्या ठिकाणी काय आलं? सुखोई पंच्याहत्तर यायले. मग ते सुखोई पंच्याहत्तर जर खूप अवघड प्रश्न विचारलायचा असेल तर इथं प्रश्न जाऊ शकतो. त्याची लांबी असं तर विचारलंच नाही आतापर्यंत. पण हा करार कोणामध्ये झाला तर भारत आणि रशियामधून. आपण रशियाकडून सगळ्यात जास्त हे डिफेन्स हे सगळे गोष्टी घेत असतो. याच्यात काही करंट अफेअर असं नाहीये व्यवस्थित, म्हणजे याच्यात प्रश्न तयार होईल असा, पण आपल्याला माहित असावं. काही जरी आला सुखोईवर प्रश्न आला तर सुखोई पंच्याहत्तर, कारण नवीनचा विमान खरेदी करार झाला, ही पाचवी पिढी आहे, पाचव्या पिढीतलं आहे. हे सरळ सेवेला प्रश्न विचारतात, विचारलेला आहे माग पाचव्या पिढीमधला जे आपण फ्रान्स कडून एक अँबॅट कॉम्बिनेशन घेतलं होतं त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. बघा आपल्याला माहिती आहे ऑपरेशन सिंदूर, ठीक आहे नाही, आपल्या ऑपरेशन सिंदूर ह्या वेळेस ऑपरेशन सिंदूरचा सिंदूर फॉर्मेशन कोण करणार? इंडियन एअरफोर्स करणार आहे. ते इंग्लिशमध्ये हे सगळं न्यूज, पण तुम्ही लक्षात ठेवा. आता जे काही कर्तव्य पथावर रिपब्लिक डेला जे कर्तव्य ते दाखवतात त्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे आपण केलं ते आपलं इंडियन एअरफोर्स दाखवणार आहे, म्हणजे कशा प्रकारे आपण हँडल केलं. वाटल्यास लिहून ठेवा, असं लिहा for Republic Day two twenty, काय होतं थोडं इंग्लिशमध्ये, Indian Air Force will be debate the Sindoor formation as the centre piece of the fly past. म्हणजे भारतीय वायुदल हे दाखवणार आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, सिंदूर ऑपरेशन बद्दल रिपब्लिक डेला कोणत्या भारतीय सेनेनं आपलं प्रदर्शन दाखवले, म्हणजे Indian Navy, Indian Air Force, Indian Army. पण आपल्याला वाटू शकते इंडियन आर्मी, पण ही इंडियन एअरफोर्स दाखवणार आहे सव्वीस जानेवारीच्या तिथे. लक्षात राहू द्या, सिंदूर रिपब्लिक डेला फ्लाय पास्ट. ठीक आहे. बघा आणखीन महत्वाचा घटक आहे बघा, जे प्रजासत्ताक दिनामध्ये सगळ्यात पहिले महिला अग्निवीर संचलन करणार, अग्निवीर आपल्याला माहित आहे, पण त्याच्यामध्ये संचलन करणार सध्या महिला, महिला अग्निवीराची जी काही तुकडी आहे, लेफ्टनंट कोण येतात? अक्षिता धनकड या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सोबत काय करणार? राष्ट्रध्वज फडकवतील. इथं पण प्रश्न येऊ शकतो, पण खूप कमी चान्सेस आहेत, इथं प्रश्न नाहीच येणार. पण लक्षात ठेवा, महिला अग्निवीर यांचं संचलनात हवाई दलाच्या हवाई दलाचा बँड पथकाचा पहिल्यांदा सहभाग आहे. आणि इथं काय होणार आहे? ऑपरेशन सिंदूरचे प्रदर्शन कोण करणार आहे? जे विमान करणार आहेत त्यांची नावं लक्षात ठेवा, सुखोई तीस, जगवार आणि मिग एकोणतीस हे लढाई विमान सहभागी होणार आहेत. प्रश्न इथं पण तयार होऊ शकतो, चान्सेस आहेत. झालं? हा, हे पण महत्वाचं, देशातील पहिली इनोव्हेशन सिटी लिहा. देशातील आता सध्या ही करार चालू आहे दावोस मध्ये, जागतिक आर्थिक परिषद दोन हजार सव्वीस कुठं चालू आहे? दावोस स्वित्झर्लंडला. हे पण लिहा, जागतिक आर्थिक परिषद जागतिक आर्थिक परिषद दोन हजार सव्वीस कुठे चालू आहे? दावोस, स्वित्झर्लंड. लिहून ठेवा. त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलंय, एक करार झालाय आपला दावोस आणि महाराष्ट्र सरकारमध्ये. देवेंद्र फडणवीस तिथं त्या सहभागी, तर त्यांनी सांगितलं की देशातील पहिली इनोव्हेशन सिटी आपल्याला कुठं आणायची? नवी मुंबई येथे आणायची. हे पण लिहून ठेवा. नवी मुंबई येथे देशातील पहिली इनोव्हेशन सिटी हब बनणार आहे. टाटा सोबत त्यांचा इनोव्हेशन सिटीचा इनोव्हेशन सिटीचा करार झालाय. परिषद लक्षात ठेवा, सिटी कुठं होणार आहे ते लक्षात ठेवा, नवी मुंबई येथे होणार आहे, बाकी काही नाही. झालं, दिले दोन पॉईंट. परिषद आणि नवी मुंबई, दावोस स्वित्झर्लंडला. झालं वाटायला. एवढं सारं करंट आहे आजचं. हे एक लक्षात ठेवायचं, दावोस, नवी मुंबई, हे काय लक्षात ठेवायची गरज नाही. फक्त इथं इंडियन एअरफोर्स काय करणार आहे? सिंदूर फॉर्मेशन दाखवणार आहे आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या पथकासोबत. सुखोई पंच्याहत्तर नाव लक्षात ठेवायचं. गणेश उत्सव याची थीम लक्षात ठेवायची. गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक या संकल्पनेवर चित्ररथ आपण सादर केलाय. आता नंबर येईल नाही येईल, ते नंबर आल्यावर परत त्याच्यावर प्रश्न तयार होतो. पहिला नंबर कोणता? जसं मागच्या वेळेस कोणाला भेटला होता? उत्तर प्रदेशचा कुंभमेळा त्यांनी दाखवलं होतं, कुंभमेळ्याला भेटला होता चित्ररथाला. ठीक आहे, महाराष्ट्राला पण भेटलेला आहे, छत्र जसा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दाखवलेला आहे. मग सुभाषचंद्र बोसांबद्दल हे सगळं लक्षात ठेवा. त्यांचा जन्मदिन कधी असतो? तेवीस जानेवारी. तो दिवस आपण काय करतो? पराक्रम दिन म्हणून जाहीर करतो. त्या दिवशी आपण एक पुरस्कार जाहीर करतो, राष्ट्रपिता. यांची ही जयंती किती होती? एकशे तिसावी जयंती होती, हे पण लक्षात असू द्या. आणि जो आंतरराष्ट्रीय चित्रपट स्पर्धेत मराठीचा जो सन्मान भेटला मराठीला, तर पिक्चरचं नाव काय? बाप्या. आणि तो अभिनेता कोण आहे? गिरीश कुलकर्णी. आणि अभिनेत्री कोण होती? राजश्री देशपांडे. पण सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून कोणाला भेटलाय? संतोष डावकर. त्यांचा चित्रपट होता गोंधळ. इथं प्रश्न आलेला आहे राज्यसेवेला अशा टॉपिकवर, ते लक्षात ठेवा. अंदमान निकोबार त्यांनी नाव काय दिले? शहीद व स्वराज. ते राष्ट्रपिता म्हणलेले, हे पण लक्षात राहू द्या. आणि पीएनजी ज्वेलर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण झालाय आपला? रणबीर कपूर. बघा रणवीर सिंग पण देतात बरं पर्यायामध्ये, रणवीर सिंग पण आपल्याला रणबीर लक्षात राहायचं नाही तर आपण डायरेक्ट रणवीर सिंग मारून येऊ शकतो, ठीक आहे नाही? म्हणून लक्षात ठेवा, रणबीर कपूर आलिया भटचा नवरा.
मग लक्षात राहील, ठीक आहे ना. ऑस्कर शर्यतीतून कोण बाहेर पडला? आपला होमबाउंड भेटला आणि सिनरचा विक्रम. आणि ऑस्कर यालाच भेटणार नंतर. आता ज्यावेळेस ऑस्कर जाहीर होईल त्यावेळेस आपण परत ही न्यूज घेणार आहेत. ऑस्कर लॉस एंजलिस येथे अठ्ठ्याण्णव ऑस्कर सोहळा पडणार. आणि हे महत्वाचं आहे सगळ्यात आजचं करंटमध्ये सगळ्यात महत्वाचा लेफ्टनंट कर्नल कोण? सीता शेळके यांना कोणता पुरस्कार? सुभाष चंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. ह्याच्यावर प्रश्न येणार, सरळ सेवेला प्रश्न येतात, कुठं पण येऊ शकतो हा प्रश्न, कारण महाराष्ट्राच्या येतात, राष्ट्रीय स्तरावरचा आहे, विशेष म्हणजे महिला येतात, जिथं महिला महत्वाच्या राष्ट्रीय स्तरा आणि महाराष्ट्रातून प्रश्न आपला तयार होतो. इथं आजचं आपलं करंट एंड झालेलं आहे. आतापर्यंत जेवढं काही करंट झालं आपण त्याच्या बाबतीत आपण सगळं पेपरमध्ये टाकलेलं आहे. पेपर सर म्हणतायत बारा वाजता घ्यायचं, मी विचारलं.